मान्सूनने केरळकडे कूच करण्यास सुरुवात केली आहे. ही सुखद बातमी असतानाच आता पुणे वेधशाळेने एक नवा हवामान अंदाज व्यक्त केला आहे. या अंदाजानुसार राज्यात आणखीन पाच दिवस पाऊस होण्याची शक्यता आहे. संपूर्ण राज्यात पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, पालघर येथे उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने आज एकवीस मे रोजी उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात मेघगर्जनेसह, विजेच्या कडकडाटासह आणि ताशी चाळीस ते पन्नास किमी वेगाने वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तळ कोकणात ठाणे आणि रायगड येथे उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. बावीस आणि तेवीस मे रोजी विदर्भात बहुतांश ठिकाणी तर बावीस मे रोजी कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होईल. बावीस ते पंचवीस मे दरम्यान अकोला येथे उष्णतेचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यात हवामान या काळात कोरडे राहील. या काळात पुण्यात सायंकाळी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.